स्वामी सांगतात, लवकर जाग येणे हे कधीही फायद्याचेच असते. मग ती झोपेतून असो, अहंकारातून असो, अज्ञानातून असो किंवा गैरसमजातून असो. स्वामी सांगतात, सदैव दुसऱ्याचे चांगले करा, स्वार्थापासून दूर राहा. दुसऱ्यांचे भले करणाऱ्यांचे भले स्वतः परमेश्वर करतो. अशा लोकांना नेहमी धन, सुख व ऐश्वर मिळते, यात शंकाच नाही. कोणतेच अपयश हे शेवटचे अपयश नसते, कारण प्रत्येक अपयशामागे कुठले तरी यश लपलेले असते. म्हणून ध्येय मिळेपर्यंत प्रयत्न कधीही सोडू नका. कोणी तुमच्यासाठी दरवाजा बंद करत असेल तर त्याला त्याची जाणीव करून द्या की दरवाजाला कडी दोन्ही बाजूला असते. परिस्थितीवर मात करायला शेवटी आपल्यालाच मैदानात उतरावे लागते. स्वामी सांगतात, आयुष्याच्या प्रत्येक वळणावर तुम्ही प्रामाणिक राहा. एक ना एक दिवस यश तुमच्याजवळ नक्कीच येईल. मला कोणाची गरज नाही आणि माझी कोणाला गरज नाही या दोन्ही विचारांपासून नेहमीच लांब राहा. सुख आणि दुःख हे माणसाच्या परिस्थितीपेक्षा माणसाच्या मनस्थितीवर जास्त अवलंबून असते. स्वामी सांगतात, ज्यांच्या पावलांना ऊन, वारा आणि पावसाशी संघर्ष करावयाची सवय असते त्यांची पावले कधीही थकत नाहीत. अज्ञानाच्या जाणीवेशिवाय ज्ञानाचे, उपवास केल्याशिवाय अन्नाचे आणि उन्हात फिरल्याशिवाय सावलीचे महत्त्व कधीच समजत नाही. नात्यांना द्या थोडासा वेळ मुक्तपणे बहरण्यासाठी. बंध जुळतील मनाचे आणि जुळतील नाती आयुष्यभरासाठी. स्वामी सांगतात, चांगले दिवस आले असतील तेव्हा माणसाने जुने वाईट दिवस कधीही विसरू नयेत. थंड पाणी आणि गरम इस्त्री कपड्यांवरच्या सुरकुत्या दूर करतात, तसंच शांत डोकं आणि उबदार मन आयुष्यातल्या सर्व चिंता दूर करतात. जशी शरीराला व्यायामाची गरज असते तसेच आपल्या मनाला चांगल्या व सकारात्मक विचारांची फार गरज असते. स्वामी माऊली म्हणजे विशाल सागर सुखाचा. त्यांच्या आशीर्वादाने आयुष्यात होई शिडकावा आनंदाचा. स्वामी महाराज, तुमच्या कृपेने सुख येऊ द्या माझ्या आयुष्यात. जीवनात व्हावी सदैव तुमच्या कृपेची बरसात.
मार्ग सापडतो अंधारातही. ठेवा स्वामींवर विश्वास, स्वामी साथ देतात सदैव. ठेवा स्वामींच्या नामस्मरणाचा ध्यास. स्वामी असतात ज्यांच्या पाठीशी, त्यांना लाभते सारे सुख. दरबारात येणाऱ्या भक्तांना स्वामी पाठवत नाही विन्मुख. ब्रह्मा विष्णू महेशाचे एकत्रित रूप म्हणजे स्वामी. त्यांच्या कृपेने भक्तांचे चित्त नेहमीच शांत होई. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.